नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण आषाढी एकादशीनिमित्त एक स्पेशल भाग घेणार आहोत. प्रत्येकजण म्हणतात, वयाला हरवायचे असेल तर आपले छंद जिवंत ठेवले पाहिजेत. हे करताना पाहिलं तर प्रत्येकाच्याच मागे असतो रोजच कामाचा कहर. आवडीचे छंद जोपासता येतो मनात मस्त बहर. आजच्या या धकाधकीच्या काळात वय वर्ष अडुसष्ट असतानाही आपले छंद जोपासताना Archana Kulkarni यांसारख्या ज्येष्ठामध्येही विठुरायाचं दर्शन होताना दिसतं. चला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला आणि सांगा पांडुरंगा या अभंगातून घेऊयात विठुरायाचं दर्शन.
नमस्कार, मी अर्चना दत्तात्रय कुलकर्णी, राहणार विठ्ठलनगर, खेड रोड, सातारा. मी आपल्या पुढं आज एक पंढरीच्या वारीनिमित्त छोटासा अभंग सादर करीत आहे. गोड मानून घ्या. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. कबीराचे विणशी शेले, गोरोबाची तुडविशी माती. कबीराचे विणशी शेले, गोरोबाची तुडविशी माती. मुक्त केले देवकीला, मुक्त केले देवकीला, फोडुनी तुरुंगा. सांगा पांडुरंगा, पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा.
सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. द्रौपदीशी दिधली थाळी, लज्जा सतीची राखिली. द्रौपदीशी दिधली थाळी, लज्जा सतीची राखिली. भगीरथासाठी आणली, भगीरथासाठी आणली स्वर्गाहून गंगा. सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. निळा म्हणे जग जेठी काही नको मजसाठी. निळा म्हणे जग जेठी काही नको मजसाठी. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी उभी चंद्रभागा. सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडते कानी. दगडाच्या टाळामधुनी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंगा. सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा, सांगा पांडुरंगा. दुसरा एक विठ्ठलाचा अभंग गात आहे. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पीतांबर पिवळा, अंगी शोभे पीतांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, चंदनाचा टिळा त्याला शोभला, चंदनाचा टिळा माथी शोभला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. चला चला पंढरीला जाऊ, चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून या विठ्ठलाला पाहू, डोळे भरून या विठ्ठलाला पाहू, भक्ती मार्ग त्याने आम्हा दाविला, भक्ती मार्ग त्याने आम्हा दाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. ठेवोनिया दोन्ही करकटी, ठेवोनिया दोन्ही करकटी, उभा मुकुंद हा वाळवंटी, उभा मुकुंद हा वाळवंटी, हरिनामाचा झेंडा त्याने रोविला, हरिनामाचा झेंडा त्याने रोविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला. नमस्कार.